महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते यांची निवडणूक प्रचारसभा मिरजेतील किसान चौकात पार पडली. या सभेसाठी प्रमुख वक्ता म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे उपस्थित होत्या. सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर चौफेरी टीका करत सभा गाजवली. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन मिरजकर जनतेला त्यांनी केले. सभेसाठी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस या काँग्रेस या महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते व जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आता मी असं बोलले की नाही, भाजपचे भक्तुल्ले त्याचे रील्स काढतात. भक्तुल्ले एकदम भिकार भाजणी आहे, पंचवीस पैशाच्या हिशोबाने काम करणारे. भक्तुल्ले क्रॉप करतात व्हिडिओ, फार मजेशीर क्रॉप करतात. उदाहरणार्थ मी एके ठिकाणी असं म्हटलं, म्हणजे कधीतरी वीस पंचवीस तीस वर्षांपूर्वी काहीतरी मी बोलत होते आणि मी म्हटलं की अरे जर सगळं त्याने तयार केलंय, त्यानेच फुलं आणली, त्यानेच पा त्यानेच पानं आणली, त्यानेच झाड आणलं, त्यानेच जीव निर्माण केला, त्यानेच मोबाईल, हे जे काही दिसतंय सृष्टीमध्ये ते सगळं त्यानेच तयार केलंय. जे त्याने तयार केलंय तेच त्याला देण्यात काय हशील आहे? त्यापेक्षा या कर्मकांडापेक्षा जे त्याने तयार केलं नाही ते त्याला द्या, म्हणजे काय तर तुमच्या मनातला भाव त्याला अर्पण करा. ह्याच्यातलं सगळं त्यांनी बाजूला काढलं आणि त्या कर्मकांडाच्या वर जे बोलले तेवढाच व्हिडिओ क्रॉप काढला. असले बेकार इथं. मी सिल्लोडमध्ये गेले, म्हणजे इकडे खूप सारे आमचे मुस्लिम भाऊ आहेत म्हणून बरं का, मी सिल्लोडमध्ये गेले. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारांच्या तिथे माझी महाप्रबोधन सभा होती आणि त्या महाप्रबोधन सभेमध्ये मी बोलत होते. बोलताना मी असं म्हटलं की ते म्हणतात आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, हमारे सत्तार भाई किसके लिए गए जी? साधं वाक्य होतं, हमारे सत्तार भाई किसके लिए गए जी? क्योंकि जितना सत्तार भाई ईमान बहुत बड़ी चीज होती है और तुमको उद्धव साहब के साथ ईमान रखना चाहिए था जी. आज तुम्हारी बहन बोल के बोल रही हूँ कि तुमको ईमान रखना चाहिए था, और क्यों ईमान रखना चाहिए था? आता बघा बरं का भाजपवाल्यांनी काय केलं, म्हणजे बदमाशा काय असतात. मी असं म्हटलं की सत्तार भाई कुरान कहता है कि सच्चा मुसलमान किसे कहते हैं, तो कुरान कहता है कि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रहमानिर्रहीम, लीला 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 मोहम्मद या रसूलुल्लाह. यह आयात कहते समय कुरान कहता है कि मुसलमान होने के पांच फर्ज जो अदा करता है वह सच्चा मुसलमान होता है. जो दिन में पांच बार की नमाज अदा करता है, जो अपनी कमाई का कम से कम बीस फीसदी ज़कात में देता है, जो रमजान के पांच महीने में रोजे रखता है, जो जिंदगी में एक बार तो जाने का हज को जाने का हौसला रखता है, और जो इस बात में इल्म करता है कि एक ना एक दिन कयामत आनी है, उस दिन मेरी गर्दन शर्मिंदगी से उसके सामने झुकनी न चाहिए.
सत्तार भाई, आपकी गर्दन शर्मिंदगी से झुकेगी जी. आप आप तन के नहीं खड़े रह पाओगे कयामत के दिन. त्यांनी काय केलं माहितीये भाजपवाल्यांनी? ह्याच्यातलं सगळं काढून टाकलं, ह्याच्यातलं सगळं काढून टाकलं आणि फक्त जी कुराणची आयात आहे ती आयात तेवढी क्रॉप केली आणि बघा म्हणले, बेगम सुषमा क्या बोल रही है. भाषा बघा बरं का. बोलो, देखो देखो, बोले, बेगम सुषमा कुछ तो अल्लाह अल्लाह बोल रही है. अबे, तुम्हाला काय धर्म कळला बे? काय धर्म कळला तुम्हाला? अरे, जगातला कुठलाच धर्म कुणालाही हिंसा शिकवत नाही. जगातला कुठलाच धर्म द्वेष शिकवत नाही. जगातला प्रत्येक धर्म एकमेकांवर प्रेम करायला शिकवतो. आणि ज्या हिंदू धर्माबद्दल हे सगळे बदमाश बोलतात, मुळात त्यांना हिंदू धर्मच कळलेला नाही. कारण हिंदू धर्माची पहिली व्याख्या अशी आहे की कुटुंब संकटात असताना कुटुंबाला सोडून जायचं नसतं. आज माझं शिवसेनेचं कुटुंब संकटात आहे तर मी माझ्या कुटुंबाच्या सोबत थांबलं पाहिजे. पण पण हे बऱ्याच लोकांना कळत नाही आणि ते आपल्या बेगडी मुलाम्याने बोलत राहतात. दादा हो, का ही निवडणूक गरजेची आहे आणि का या वेळेला आपल्याला महाविकास आघाडीच्या सोबत राहायचं आहे? काही जण असं म्हणतायत की बघा बघा, हरियाणाला तर निकाल लागला, त्यामुळे भाजप भक्तुल्यांना उकळ्या फुटतायत. ज्या भाजप भक्तुल्यांना उकळ्या फुटतायत त्यांना हे सांगितलं पाहिजे की अरे, हरियाणामध्ये स्टेट वाईड चेहरा नव्हता, महाराष्ट्रामध्ये मात्र स्टेटला दोन मोठे चेहरे आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे दोन आश्वस्त करणारे चेहरे या राज्याला फार महत्वाचे आहेत. त्यामुळे या राज्याच्या निकालाची चिंता करू नका. मी आज अठराव्या जिल्ह्यात आहे. पाच तारखेपासून राज्यभर फिरते, अठराव्या जिल्ह्यात आहे आणि अत्यंत जबाबदारीनं, खात्रीनं आणि विश्वासाने सांगते की सबंध जिल्ह्यांमधून महाविकास आघाडीला प्रचंड अनुकूल वातावरण आहे. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीने सुसाट मुसांडी मारलेली आहे. अर्थात भाजपवाले चिकार पैसे खर्च करत आहेत. सातपुते दादा, तुम्ही लय एवढं बी गरीबासारखं राहू नका. जरा निब्बर व्हा, जरा निब्बर व्हा. इथं सुद्धा पैशाचा पूर येईल, इथं सुद्धा खाणे भरपूर. आणि त्याच्या का त्याला का खर्चीनं कुठून कष्ट करून आणले? आणि त्याला काय ऊसतोडीच्या कामावर गेला होता का कुठं सोयाबीन खुरपायला गेला होता का कापूस वेचायला गेला होता?
का मिरची तोडायला गेलो होतो? लोकांकडे हापापाचा माल गप्पा करायला काय लागलं? हे पैसा चिकार होते, ओतू द्या, बिनधास्त घ्या, कचकावून घ्या, जाणून घ्या. काय पैसे काय त्यांचे नाही, पैसे आपल्या जीएसटीचे, पैसे आपल्या कष्टाचे, आपल्या शेतमालाचा भाव दिला नाही त्याचे पैसे, आपल्या भावंडांचे पगार केले नाही त्याचे पैसे. उमेद संघटनेचे कित्येक कर्मचारी आंदोलन करून थकले, पण उमेद संघटनेच्या कर्मचाऱ्यांचे पगार झाले नाही, अंगणवाडी आशा वर्करचे पगार झाले नाही.